सोनूच मम्मी.
काय?
मला पाचशे रुपये दे ना.
माझ्याकडे पैसे नाही सोनूज पप्पा.
पाय ना, एखाद्या डब्या डुब्यात ठेवत असत्या बाया नवऱ्याच्या चोरून आडी अडचणीला.
अहो, तुम्ही एकदा पैसे घेतले की देतच नाही सोनूज पप्पा.
यावेळेस देईन, तोही शपथ देऊन टाकीन.
कधी द्या?
एकोणतीस फेब्रुवारीला.
एकोणतीस फेब्रुवारी जास्त ना पण?
कन्फर्म, एकोणतीस म्हणजे एकोणतीस. आणि मै बी एक आठ आहे.
कोणती?
तो एकोणतीस फेब्रुवारीलाच माझ्याकडून पैसे घ्यायची.
अहो, मला लय ध्यान राहतं. मी एकोणतीस फेब्रुवारीला म्हणजे एकोणतीस फेब्रुवारीला तुमच्याकडून घेईन.
हा, आणि मी बी देईन बर का, पण त्याच्या अगोदर बी नाही आणि नंतर बी नाही हा.
चालतं ना.
अठ्ठावीस फेब्रुवारीला बी नाही आणि पुढे बी नाही, तीस एकतीस एक काय असेल तर डायरेक्ट एकोणतीस बर का भाऊ.
हा, एकोणतीस फेब्रुवारी.
हा, दे.
बाई, पाचशे सोनूज पप्पा.
हा.
मी आता एक एक रुपया करून जोडून ठेवले. बरोबर एकोणतीस फेब्रुवारीला मला पाचशे म्हणजे पाचशे वापिस द्या सांग.
मला नाही डुबवायचे गतोय कष्टाचे पैसे सोनूची मम्मी.
धरा मग. किती?
वहिनी, तुम्ही कुठे फिरायला जाणार आहे का?
होय हो, आपण कुठेतरी फिरायला जाऊ ना ह्या वर्षी.
जाऊ ना.
नाही नाही सुनबाई, ह्या वर्षी आम्ही फिरायला जाणार आहे.
तुझं राहू दे, मला आणा दुकानात जायचे फिरायला.
कुठं जायचंय तुम्हाला?
गोव्याला.
आहे का माहिती?
तुमच्या सोबत लग्न करून मी फसले, माझे खायचे वांदे झालेत खायचे.
आणि मी तुझ्यासोबत लग्न करून करोडपती झालोय काय एखादा बिझनेसमॅन.
बाई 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 बाई, सोनूज पप्पा, जमाना लयच खराब निघला. अहो, या जमान्यात कोणावर भरोसा आणि कोणावर नाही असं झालं.
अगं, पण झालं काय?
अहो, मी मंडीत गेलो होते भाजी आणायला.
हा, मग?
मंडीत गेल्यावर कळलं रिचार्ज संपलं. तर शेजारी रिचार्जचं दुकान होतं, तिथं गेले. म्हणलं, भाऊ, मला दोनशे एकोणचाळीसचं रिचार्ज मारून दे. अहो, त्यानं मला मा नंबर मागितला सोनूज पप्पा, मा नंबर. त्याला का मी अशी तशी बाई वाटले का? हा? मला नंबर मागितला होता तर अशी तशी बाई वाटले? अहो सोनूज पप्पा.
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी चाळीसला इकली, मेथीची जोडी चाळीसला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली.
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी.
भाई, अरेंज मैरिज ठीक रहती है या लव मैरिज?
करेला चाहे उबाल के बनाओ या तलकर, रहेगा कड़वा।
सोनूच मम्मी.
काय?
मला पाचशे रुपये दे ना.
माझ्याकडे पैसे नाही सोनूज पप्पा.
पाय ना, एखाद्या डब्या डुब्यात ठेवत असत्या बाया नवऱ्याच्या चोरून आडी अडचणीला.
अहो, तुम्ही एकदा पैसे घेतले की देतच नाही सोनूज पप्पा.
यावेळेस देईन, तोही शपथ देऊन टाकीन.
कधी द्या?
एकोणतीस फेब्रुवारीला.
एकोणतीस फेब्रुवारी जास्त ना पण?
कन्फर्म, एकोणतीस म्हणजे एकोणतीस. आणि मै बी एक आठ आहे.
कोणती?
तो एकोणतीस फेब्रुवारीलाच माझ्याकडून पैसे घ्यायची.
अहो, मला लय ध्यान राहतं. मी एकोणतीस फेब्रुवारीला म्हणजे एकोणतीस फेब्रुवारीला तुमच्याकडून घेईन.
हा, आणि मी बी देईन बर का, पण त्याच्या अगोदर बी नाही आणि नंतर बी नाही हा.
चालतं ना.
अठ्ठावीस फेब्रुवारीला बी नाही आणि पुढे बी नाही, तीस एकतीस एक काय असन तर डायरेक्ट एकोणतीस बर का भाऊ.
हा, एकोणतीस फेब्रुवारी.
हा दे.
बाई, पाचशे सोनूच पप्पा.
हा.
मी आता एक एक रुपया करून जोडून ठेवले, बरोबर एकोणतीस फेब्रुवारीला मला पाचशे म्हणजे पाचशे वापिस द्या सांग.
मला नाही डुबवायचे ग तो कष्टाचे पैसे सोनूची मम्मी.
धरा मग. किती?
लिखे पड़े हैं कि नहीं?
हम लिख लेते हैं लेकिन पढ़ना नहीं आता है।
क्या लिख लेते हैं?
पता नहीं क्या लिख लेते हैं, पढ़ ही नहीं पाते तो पता ही कैसे क्या लिख लेते हैं यार।
भगवान का दिया हुआ सब कुछ है, बस रखा किधर है ये नहीं पता।
तुम पढ़ी लिखी हो ना?
हाँ।
तो मेरे एक सवाल का जवाब दो। चांद पर पहला कदम किसने रखा था?
Neil Armstrong.
और दूसरा क्या हुआ?
दूसरा भी उसी ने रखा होगा ना, कोई लंगड़ी टांग थोड़ी खेलने गया होगा।
फॉर्म नाता येते, मी त्याला नाही मारू शकत, मला मला नवराच मारावा लागेल.
त्यापेक्षा ब्रेक मारा, ते जास्त सोपं आहे.
अगं बाई, गाडी.
R R I I S S H H T E D D A A R R. आग लगाने वाले हाँ.
रिश्तेदार.
आपकी तारीफ
हाँ, कोई भी नहीं करता.
चोर आल्यावर कुत्र्यानंच भुकावा, गाढवानं काला डेअरिंग करावा. चोर आले, कुत्र्यानं झोपून घेतलं. गाढवा म्हणलं भूक, कुत्रं म्हणलं इंटरेस्ट नाही. हा नालायक मला कधी ताजी भाकर घालीत नाही, आता सुपडा साप होऊ दे मला. कुत्र्यानं घेतलं झोपून, गाढव भुकलं, चोर गेले पळून, मालकाची झोप मोडली. बिघडलं ना ते, असं रेटावलं गाढव.
वहिनी, तुम्ही कुठे फिरायला जाणार आहे का? होय हो, आपण कुठेतरी फिरायला जाऊ ना ह्या वर्षी.
जाऊ ना.
नाही नाही सुनबाई, ह्या वर्षी आम्ही फिरायला जाणार आहे. तुझं राहू दे, मला आम्हा दोघांना जायचे फिरायला.
कुठे जायचंय तुम्हाला?
गोव्याला.
रस्ता आहे का माहिती?